नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आपल्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर कर्मचारी वर्ग संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, दिलासादायक निर्णय, जाणून घ्या सविस्तर निकाल. या संदर्भामध्ये पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण आदेश, कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचारी वर्गाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजकाल अपघाती मृत्यूचे प्रमाण अधिक वाढले आहे. शिवाय नोकरदार वर्गामध्ये ताणतणावाचे परिणाम देखील अपघात मृत्यूचे कारण ठरत आहे. यामुळे सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट केल्याप्रमाणे भरपाई कलम 1923च्या 3 मधील तरतुदीनुसार कामामुळे निवासस्थान ते कामाचे ठिकाण दरम्यान प्रवास करताना होणारे अपघात हे देखील ड्युटीचा एक भाग समजण्यात येईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई कायदा अंतर्गत लाभ दिला जाईल. याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनोज मिश्रा व के. व्ही. विश्वनाथन यांच्या यापूर्वीच्या सदर संदर्भातील गोंधळ व अस्पष्टता दूर करून निकाल दिला. यामुळे आता यापुढे कर्मचाऱ्यांच्या ड्युटीसाठीचा प्रवास हा कर्तव्य काळ समजण्यात येणार आहे. अपघाती स्थिती, काळ, स्थान आणि रोजगार यांच्यामध्ये संबंधित प्रस्थापित असल्याने कर्मचाऱ्यांना ड्युटी करता निवासस्थानापासून ते कामाच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी व परत येण्यासाठी अपघाताचा समावेश हा कर्तव्य काळ समजण्यात येणार आहे. आणि त्यामुळे या बातमीच्या संदर्भातील याचिका अशी आहे. यामध्ये एक साखर कारखान्यातील चौकीदार कर्मचारी नोकर हा या दिनांक 22/4/2023 रोजी अपघाती मृत्यू झाला. त्याचे कामाचे तास हे सकाळी 3 ते 11 पर्यंत होते. त्याच्या ड्युटीवर जात असताना अपघाती मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या वारसाने मुंबई उच्च न्यायालयाच्या मध्ये माहे डिसेंबर 2011च्या आदेशाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली. सर्वोच्च न्यायालयामध्ये अखेर न्याय मिळाला व त्या वारसांना 3,26,140 रुपये भरपाई देण्याचे आदेश दिले. आणि म्हणूनच घराच्या ठिकाणापासून प्रवासाच्या ठिकाणापर्यंत आणि कामाच्या ठिकाणापर्यंत जाऊन परत घरी येईपर्यंत काळ हा कर्तव्य काळ समजल्यामुळे कर्मचाऱ्यांना हा लाभ प्राप्त होऊ शकतो आणि नुकसान भरपाई मिळू शकते. म्हणून Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.